नवी पेठेतील रसिका लेडीजवेअर दुकानाशेजारील पार्टिशन करून सुरू केलेल्या दुकानाचा जबरदस्तीने बेकायदा कब्जा करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद मल्लीनाथ शिवाजीराव बासुतकर, राहणार पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली यांनी फौजदार चावडी पोलिसात दिली. त्यावरून चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोल्डफिंच पेठेत म्हणजेच नवी पेठ येथील फिर्यादी मल्लीनाथ बासुतकर व सिद्धेश्वर बासुतकर या दोघा भावांची कापड दुकाने आहेत. दोन्ही दुकानांमध्ये पार्टिशन केले असून दोघांचीही दुकाने स्वतंत्र आहेत. पण 11 मे रोजी सकाळी 11च्या सुमारास दुकानाजवळ आल्यानंतर दुकानाचा फलक हटवून पार्टिशन तोडल्याचे मल्लीनाथ बासुतकर यांना दिसले. स्वतःच्या दुकानाला लावलेले शटर कुलूप देखील दुसरेच लावले होते. त्या संदर्भात फिर्यादीने सख्खा भाऊ सिद्धेश्वर बासुतकर याच्याकडे जाब विचारला. त्यावेळी शिवीगाळ व धक्काबुक्की करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली, असेही फिर्यादीत नमूद आहे. त्यावरून सिद्धेश्वर बासुतकर, शारदा बासुतकर, निलेश बासुतकर व ऋषिकेश बासुतकर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस नाईक नरेश कामूर्ती तपास करत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.